हाँ, मैं इतना लहसुन प्याज नहीं खाती हूँ जी, सो don't worry. मैं ऐसे परिवार से आती हूँ जहाँ अनियन प्याज का मतलब नहीं रखते हैं।
ज्यादा प्याज खाने पर कैंसर हो जाएगा।
No, Honorable Member Supriya ji, I must say from 2000
video याच्या अगोदर आपण बघितलेला असेल, संसदेमध्ये निर्मला सीतारामन यांनी केलेलं हे स्टेटमेंट आहे कांद्याबद्दलचं. परंतु एकूणच कांद्याबद्दलचं भाजप सरकारचं धोरण हे शेतकरी विरोधी आहे. मुळातच भाजप सरकारचं धोरणच हे शेतकरी विरोधी आहे आणि त्यातले त्याच कांदा शेतकरी जर असेल किंवा कांदा हा प्रश्न असेल तर त्याच्याबद्दल यांना प्रचंड राग आहे. तर त्याचं उदाहरण तुम्ही आत्ता हा व्हिडिओ बघितलाच, परंतु आणखी दुसरं उदाहरण म्हणजे 2014ला नरेंद्र मोदी यांनीच जाहीर केलेलं होतं की उत्पादन खर्चावर आधारित आम्ही शेतकऱ्यांना भाव देऊ, स्वामीनाथन आयोगाची शिफारशी लागू करू. ते काही केलं नाही. त्याच्यानंतर 2022मध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते, ती गोष्ट तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. परंतु त्यावेळेसच त्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांबद्दल किंवा कांद्याचा जो प्रश्न आहे याच्याबद्दल एक गोष्ट सांगितलेली होती किंवा एक तोडगा सांगितलेला होता आणि तो तोडगा सांगितला होता की आम्ही कांद्याच्या भावस्थिरीकरणासाठी एक निधी राखून ठेवू आणि त्याचा वापर वारंवार आम्ही कांद्यासाठी करू, ज्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल, असं त्यांनी त्यावेळेस 2014मध्ये जाहीर केलं होतं. त्याचे परिणाम हे शेतकऱ्यांच्या विरोधातला तो निर्णय असणार आहे हे त्यावेळेस शेतकऱ्यांना कळलं नाही आणि एका चुकीच्या नुसत्या जाहिरातीच्या भूलभुलैयाला त्यावेळेस लोक आणि विशेष करून शेतकरी बळी पडले आणि त्याचा परिणाम आता आपण सर्व शेतकरी भोगत आहोत. तर हा निर्मला सीतारामन यांचा आपण व्हिडिओ बघितला, त्यात त्या म्हणतात का मैं लहसुन प्याज खाती नहीं, ऐसे परिवार से मैं आती हूँ. म्हणजे ही जी काही उच्चवर्णीय जी जमात आहे आपल्या भारतातली तथाकथित, यांना कांद्याचा आणि कांदा उत्पादकांचा विशेष राग आहे. तर ते तर मी सांगण्यापेक्षा हे रेकॉर्डवर संसदेत सांगितलेलं आहे निर्मला सीतारामन यांनी. तसंच देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये आत्ताची जी विधानसभा झाली 2024ची, या विधानसभेत सांगितलेलं होतं की म्हणजे आम्हाला 2024ची जी लोकसभा झाली होती त्याच्या अगोदर त्याचा जो फटका बसला तर आम्ही आता ताकसुद्धा फुंकून पिणार आहोत. म्हणजे कांदा उत्पादकांनी त्यांना जो झटका दाखवलेला होता, आता तर आम्ही तसं करणार नाही, कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे आम्ही लक्ष देऊ असं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु विधानसभा निवडणुकीत त्यांना भरघोस यश मिळालं, चांगला फायदा त्यांना झाला. लोकसभेत त्यांच्या विरोधात वातावरण म्हणजे विरोधात मतदान झालं आणि विधानसभेत त्यांच्या बाजूने मतदान झालं. परंतु विधानसभेत शेतकऱ्यांनी त्यांच्या बाजूने मतदान केलं किंवा नागरिकांनी केलं आणि त्याचा परिणाम देवेंद्र फडणवीस यांचा पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता इथं, त्याच्यात पण त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांकडे आता लक्ष देऊ, वारंवार निर्यातबंदी करणार नाही, कांद्याच्या प्रश्नाकडे लक्ष देऊ. परंतु ते सकारात्मक बाजू आपण शेतकऱ्यांनी समजून घेतली, परंतु ती नकारात्मक बाजू होती.
आमचा कांद्याचा शेतकरी अडचणीत होता, थोडा फटका देखील आम्हाला मिळाला, नाही असं नाही आहे नाराजीचा.
त्याच्यात त्यांना असं म्हणायचं होतं की तुम्ही आम्हाला जो लोकसभेत झटका दाखवलेला आहे त्याचा परिणाम हा तुम्हाला भोगावा लागणार आहे.
आणि आम्हाला समजलंही की याच्या पुढे लक्षात ठेवावं लागेल
आणि त्याचा परिणामच आता आपण बघतोय. यांनी कांदा उत्पादक शेतकरी संपवण्यासाठी आखलेली रणनीती आहे ती आता आपल्या लक्षात येत नाही.
पहा ना, थोडक्याने आमचे बिचारे ताई राहून गेले ना, असं काय करताय?
निर्यात बंदीपेक्षा वेगळं काहीतरी ते करताय, ते आता शेतकऱ्यांच्या लगेच लक्षात येत नाही, ते येणाऱ्या काळात येणारच आहे.
पण आज मला आनंद आहे की शेवटी सरकार कुठलं असतं?
म्हणजे कांदा उत्पादकांचं कंबरडं मोडायचं, त्यांची खोड जिरवायची असं याच्यासाठी आखलेलं त्यांचं ते धोरण असणार आहे.
सरकार लोकांचं मत समजून घेणारं असतं. आपल्या सरकारने मत समजून घेतलं, कांद्यावरचे निर्बंध दूर केले आणि आता तुम्हाला सांगतो, आम्हाला ठेच लागलेली आहे.
त्यांनी सांगितलं होतं देवेंद्र फडणवीस यांनी की आम्ही ताक फुंकून पिऊ, परंतु ती गोष्ट वास्तविक शेतकऱ्यांनी समजून घ्यायला पाहिजे होती.
आम्ही यापुढे ताकही फुंकून पिणार.
आपण लोकसभेत त्यांना मतदान नाही केलं ना, तर आपण विधानसभेत सुद्धा यांना मतदान करायला नकोय, कारण लोकसभेत झालेल्या परिणामाचा ते आपल्याला शेतकऱ्यांना झटका दाखवणारे हे आपण समजून नाही घेतलं आणि विधानसभेत त्यांनी आपल्याकडून मतं घेतले आणि पुढं आपल्या कांद्याचे भाव रितसरपणे पाडले, त्याच्यात हस्तक्षेप केला.
त्यामुळे जोपर्यंत मोदी सरकार आहे अशी अचानक निर्यात बंदी वगैरे यापुढे लागणार नाही.
याच्या अगोदर 2014 नंतर जे सरकार आलं यांचं, यांनी 10 ते 12 11 वर्षात, यांचं आता साधारण 11 वर्षापासून सरकार, ह्या 11 वर्षात याच्या अगोदर जितक्या वेळा झालेलं नसेल इतक्या सर्वाधिक वेळा म्हणजे 21 वेळांनी कांद्याच्या भावात हस्तक्षेप करून कांद्याचे भाव पाडले. नरेंद्र मोदी यांची कृती आणि उक्ती तर ते आपल्याला माहीतच आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी नाशिकमध्ये सांगितलं होतं 2019मध्ये की मैंने इस देश के किसान का प्याज खाया है, मी तुम्हाला चांगला भाव देईल, फक्त ऑक्टोबर 19 पर्यंत थांबा. आणि पुढं काय झाले त्याचे परिणाम ते 19 नंतर 2000 सॉरी 4000 भाव असताना त्यांनी अचानक रात्रीतून निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवली. एका एका गावात त्यावेळेस 500-500 कोटी रुपयाचा नुकसान शेतकऱ्यांचं झालं. मग तुम्ही विचार करा, 4-5 जिल्ह्यामध्ये जर कांदा उत्पादक शेतकरी असतील तर 4 ते 5 जिल्ह्यामध्ये साधारण किती नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं असेल. एका गावात जर 500 कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे तर ते अनलिमिटेड किंवा आपण त्याचं हिशोब करू शकत नाही इतकं मोठं नुकसान त्यावेळेस नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांचं केलेलं होतं. आणि नाफेड NCCFच्या माध्यमातून आता सरकार आपण बघितलेलं आहे का, मी मागे एक व्हिडिओ बनवलेला होता त्याच्यासाठी की सरकार कांद्याची नाफेड मार्फत घेतलेल्या कांद्याची विक्री करते आणि त्याची जाहिरातसुद्धा करते. म्हणजे नाफेडचा कांदा खरेदी करायला या स्वस्तात घेऊन तो कसा विकला जातो आणि त्याच्यातून शेतकऱ्यांचं कसं नुकसान होतं तो व्हिडिओ होता. म्हणजे सरकारचं काम हे नाही आहे की कांदे विकणे. वास्तविक कांदे ही जीवनावश्यक वस्तू नाही. जर जीवनावश्यकच वस्तू असेल तर ती रेशनमधून वाटली गेली पाहिजे प्रत्येक कुटुंबाला 2 किलो दर महिन्याला. तसं न करता फक्त शेतकऱ्यांचं नुकसान करण्यासाठी आखलेला हा डाव आहे NCCF आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा विक्री. म्हणजे यांची कृती मला हे सांगायचं आहे की हे जाणून बुजून आता यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन त्यांना संपवण्याचं किंवा <clears throat> कांद्याबद्दल त्यांचा जो अनुभव आहे किंवा कांद्याबद्दलची त्यांची जी द्वेषपूर्ण मनोवृत्ती आहे किंवा जो राग आहे त्यांना कांद्याबद्दलचा तो आता प्रत्यक्षात ते दाखवायला लागलेले, कारण भाजप ही शेटजी भटजींचा पक्ष आहे असं पूर्वीपासून सांगत आलेले आणि तो पण आहे. तो आता कृतीत आपल्याला दिसतं, त्यांचे जे निर्णय असतात ते शेटजी भटजींच्याच हिताचे असतात फक्त. आता एखाद्याला वाटेल की जातीवाद वगैरे बोलू राहिले, तर मी तसं काही करीत नाहीये. जातीवाद, धार्मिक वाद हे नरेंद्र मोदीच करतात, तर मी केलं तर त्याच्यात काही विशेष वगैरे नाहीये. राज्याचे मुख्यमंत्री पण करतात. तर मी जे आहे ते फक्त स्पष्ट करून सांगतो लोकांना की हे असं आहे बुवा, जे दिसतंय असं आहे. निर्मला सीतारामनना हे सांगायचं, आम्ही कांदा न खाणारे लोक आहेत, तसंच <clears throat> त्यांचे जे लोक आहेत तथाकथित उच्चवर्णीय शेटजी भटजी यांना कांद्याचा राग आहे आणि त्या कृती त्यांनी त्या कृतीतून आपल्याला दाखवून दिलेले. एक माझा अनुभव सांगतो मी, 2000 साधारण 8ची गोष्ट असणार आहे. माझे एक मुंबईत नातेवाईक आणि आहेत आणि त्यांच्याकडं मुंबईत म्हणजे मुलुंडला, तर त्यांच्याकडं मी वारंवार जात होतो, म्हणजे आत्ता पण जातो. तर त्यावेळेस तिथं मी एका दुकान होतं, दूध म्हणजे आईस्क्रीम, श्रीखंड, दुधाची पिशवी वगैरे असं विकणारं एक मोठं दुकान होतं तिथं मुलुंडला. आणि त्या दुकानावर मी म्हणजे सहज आपलं पेपर वाचायला बसायचो. तर त्या दुकानदाराची माझी त्यावेळेस ओळख झालेली होती. तर त्यांनी मला विचारलेलं होतं की तुम्ही कोण आहे, काय, माझ्याकडून माहिती येते. तर मी असं असं त्यांना सांगितलं. तर तुम्ही कोणचं पीक घेता असं त्यांनी मला विचारलं, तर मी सांगितलं कांदा. तर कांदा म्हटल्यानंतर त्या व्यक्तीला प्रचंड राग आला आणि ती व्यक्ती भाजप समर्थक होती, गुजरातची ब्राह्मण व्यक्ती होती ती, गुजराती ब्राह्मण, <clears throat> गुजरातची म्हणजे गुजरातमधून येऊन मुलुंडमध्ये स्थायिक झालेली व्यक्ती. आणि मग त्या व्यक्तीने मला सांगितलं की तुम्ही जर कांदा पिकवीत असाल तर तुम्ही चुकीच्या व्यक्ती आहात असं त्यांनी मला सांगितलं. कांदा खाणं, कांदा पिकवणं हे तामसी लोकांचं काम आहे. तामसी म्हणजे तुम्हाला हा शब्द माहीत असेल, म्हणजे रागीट वगैरे. आणि अशा म्हणजे असं कृत्य करणे, कांदे पिकवणे हे पूर्णपणे चुकीचं आहे असं त्या व्यक्तीचं म्हणणं होतं. म्हणजे ही गोष्ट मला आत्ता का आठवली, तर कांद्याबद्दल निर्मला सीतारामनचं वक्तव्य आणि मुलुंडच्या त्या एका ब्राह्मण व्यक्तीचं, गुजराती ब्राह्मण व्यक्तीचं वक्तव्य, किंवा त्यांनी मला जे उद्देशून म्हटलेलं होतं की तुम्ही लोक हे तामसी आहात आणि कांदा पिकवणं हे चुकीचं आहे. कांदा वास्तविक आयुर्वेदिक वस्तू आहे, कांदा खाल्ल्याने आरोग्याला खूप चांगले फायदे आहेत. परंतु आता एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या समूहाला कांद्याबद्दल द्वेष असू शकतो, राग असू शकतो, तो आपला दोष नाही, तो त्यांचा दोष आहे. तर अशा प्रकारे आता कांदा उत्पादकच संपवायचे, कांद्याचं पीक जे आहे किंवा कांद्याची जी व्यवस्था आहे तीच संपवायची, हा सरकारचा डाव मला याच्यातून दिसतोय त्यांच्या कृतीतून, नाफेडच्या माध्यमातून कांदा विक्री करणे. जर खरंच लोकांना कांद्याची एवढं जीवनावश्यक वस्तू आहे, महागात मिळतो असं जर वाटत असेल तर इतर सगळ्या गोष्टी सुद्धा लोकांना महागात मिळत आहे, महागाई प्रचंड वाढलेली असताना, तर त्या गोष्टी मात्र सरकार स्वस्तात विकत नाहीये.
मात्र कांदा हे स्वस्तात विकला जात आहे. जाणून बुजून शेतकरी संपवण्यासाठी केलेलं हे कृत्य आहे. तसंच आता 1-1.5 महिन्यापूर्वी कांदा धोरण समिती स्थापन केलेली, राज्य कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष सय्यद उस्मान पाशा पटेल, मी मागे त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याने पण सांगितलेलं होतं की कांद्याबद्दल आम्ही धोरण ठरवू आणि ती धोरण ठरवण्यासाठी जी समिती तिला वास्तविक 1.5 महिन्याचा कालावधी दिलेला होता, परंतु 1.5 महिना उलटून सुद्धा त्या धोरण समितीने कुठलाही निर्णय आजपर्यंत घेतलेला नाही किंवा कांद्याचे जे एवढे भाव पडलेले त्याच्याबद्दल कुठलीही कृती आत्तापर्यंत केलेली नाही. जाणून बुजून हे शेतकरी संपवण्याचा किंवा कांदा उत्पादक संपवण्याचा डाव आहे का हे याच्यातून लक्षात येतंय. ही शंका नाही आहे, तर हे प्रत्यक्षात दिसतंय. हे फक्त मी शेतकऱ्यांना सांगतोय आणि त्याचे संदर्भ मी दिलेले निर्मला सीतारामनपासून देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी आणि गुजरातचा एक मुलुंडमधला ब्राह्मण व्यक्ती जो भाजप समर्थक होता, मी 2008चं सांगतोय, म्हणजे यांना तेव्हापासूनच कांद्याचा राग आहे किंवा कांद्याबद्दल द्वेष आहे आणि त्याची हे उदाहरणं आहेत. आणि नाफेडमार्फत विक्री हे ते त्यांनी कृतीतून केलेलं हे सगळं आहे. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी परिस्थिती झालेली आहे, कांद्याचा जो बट्ट्याबोळ झालेला आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, तर त्याचे कारण हे मी जे सांगितले ते एका समाजाला किंवा एका विशिष्ट पक्षाला असलेला शेतकऱ्यांबद्दलचा किंवा विशेष करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांबद्दलचा राग. आता तुम्ही म्हणशाल की तुम्ही हा जो व्हिडिओ बनवला हा देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांना टार्गेट करण्यासाठी बनवलेला आहे, पण तसं नाही आहे. त्यांची कृती मी पुराव्यानिशी दिलेली आहे ना. स्टेटमेंट निर्मला सीतारामन यांचं स्टेटमेंट हे संसदेमधलं आहे. मग ते म्हणजे त्यांची कृती तशी आहे म्हणून मी तुम्हाला स्पष्टीकरण फक्त वेगवेगळ्या घटनांचं लिंक जोडल्यानंतर आपल्या लक्षात येतं की यांना द्वेष आहे, राग आहे आणि त्याच्यातून कांदा उत्पादक संपवण्याचा त्यांचा हा डाव आहे. धन्यवाद मित्रांनो. तुमच्या काही कमेंट असतील तर ते अवश्य करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद.